जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे लिंगायत स्मशानभूमी जागेवर म्हाडाच्या वतीने होत असलेले वृक्ष लागवड थांबवून लिंगायत स्मशानभूमी जागा खुली करून देण्याबाबत श्री राजू तोरकडे गेल्या 1 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे मित्रांनो. तरीसुद्धा या प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाला जाग यावं म्हणून गावकऱ्यांनी आज गाव बंद करत आंदोलनसुद्धा केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर श्री राजूजी तोरकडे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांचं मत काय, त्यांची भूमिका काय आहे, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. तोरकडे साहेब नमस्कार. आज उपोषणाचा चौथा दिवस चालू आहे, तर आपली भूमिका काय असणार आहे? आज काय आपली भूमिका आहे, काय कशा पद्धतीने काय असणार आहे?
आज पाचवा दिवस आहे. आपली मागणी ठाम आहे की आमची स्मशानभूमी ही 5 एकरमध्ये 2000पासून आम्ही या ठिकाणी अंत्यविधी करतो, 2000पासून. आणि वेळोवेळी आम्ही तो विषय मांडलेला आहे. 5 एकर आमची मागणीही आहे, परंतु आम्हाला असं कळतं की 4 म्हणजे 40 आर 1 एकर आम्हाला देण्यात आलेली आहे. काय त्याचा हे आहे आणि ते दिल्यानंतर म्हणजे भूमी अभिलेख करणं, त्याचे हे करून घ्यावं हेही आहे, परंतु आजपर्यंत मला वाटतं की ती दिली गेली नाही एक. आणि मी म्हणजे 14 तारखेपासनं जवळपास ग्रामविकास अधिकाऱ्याबरोबर मी सांगत आलेलो आहे की ही जागा स्मशानभूमीची आहे, या ठिकाणी अंत्यविद्या झालेल्या आहेत आणि त्याची हेळसांड आपण करू नये, हे वेळोवेळी त्यांच्याशी बोलणं करून सांगितलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की त्यांना याच्याशी काही देणं घेणं नाही, कारण काल शेवटचं पत्र त्यांचं मला दिलं की तो का हे असं आहे आणि हा मजकूर त्यांनी टाकला आहे की आमचं याच्याशी काही देणं घेणं नाही, तुम्ही कलेक्टरांशी संपर्क साधा. मला वाटतं ग्रामपंचायत ही संस्था ह्या गावचं सर्व देखरेख करण्यासाठीच आहे. काही अडचणी आल्या तर ते वरिष्ठाकडं मांडण्याची सुद्धा क्षमता त्या संस्थेकडं असली पाहिजे. आणि कागदोपत्री सर्व रेकॉर्ड ग्रामविकास अधिकाऱ्याच्या ताब्यात असतंय, म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यांची हिंमत नाही आहे आमचा सामना करण्याचा, सत्यता बाहेर आणण्याचा. ते लोकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आज बोलत आहेत असं कळतं.
गावातल्या प्रत्येक समाजाच्या मनामध्ये हेच आहे की जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे. या ठिकाणी या 5 एकरमध्ये अंत्यविधी झालेले आहेत, याचे साक्षीदार म्हणून इथलेच नव्हे तर आजूबाजूच्या गावचे सुद्धा लोक मला येऊन भेटत आहेत आणि आल्यानंतर ते सांगतात की आम्ही सुद्धा या ठिकाणी याच्यासाठी आलेलो होतो, अंत्यविधीसाठी आलेलो होतो. परंतु ह्या ग्रामसेवकाच्या जो ताकद नाही, हिंमत नाही आम्हाला बोलण्याची. मग इथलं पॅनल तर सोडा, इथली जी बॉडी निवडून आलेली आहे त्यांचं कर्तव्य काय आहे त्यांना माहिती नाही. आपल्या गावच्या हद्दीमध्ये जेव्हा एखादा माणूस उपोषणाला बसतो, आपल्या ग्रामसेवकाला अनेक पत्र येतात, त्या ग्रामसेवकाने त्यांना कल्पना दिली हे मला माहिती नाही, तो कोणाशी बोलतोय का नाही मला माहिती नाही, परंतु आमच्या कुठल्याही प्रकारचं बरोबर उत्तर देण्यास तो तयार नाही आहे. त्यांनी आम्हाला कलेक्टरकडं पाठवण्याची काहीच गरज नाही आहे. त्यांनी कळवायला पाहिजे त्याच्या वरिष्ठाकडं. आमचं म्हणणं आणि त्याच्या वरिष्ठाचं काय, त्यानं जर कुठं काय मागणी केलं असेल तेही त्यांना सांगितलं पाहिजे होतं. परंतु एक भ्याड प्रवृत्तीचा ग्रामपंचायत अधिकारी भेटला असं मला वाटतं. आमच्या या परिस्थितीला संपूर्णपणे जर कारणीभूत कोण असेल तर तो ग्रामपंचायतचा अधिकारी आहे. कारण आज 3 दिवस झालं या ठिकाणी फिरकला नाही. पहिले 2 दिवशी एक कागद अशा प्रकारे त्यानं फेकून दिला, घेऊन गेला, मान्य आहे नाही त्याच्यावरती चर्चा न करता. तर अशा या ग्रामपंचायत अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये त्यांच्या वरिष्ठांना, कारण पेपरबाजी झालेली आहे, वरिष्ठांना सुद्धा या बातम्या कळल्या असतील, त्याची विचारणा, त्याला शोकाज नोटीस दिलं पाहिजे आणि त्याने ही जी जबाबदारी झटकले ते बरोबर आहे का? कारण त्यानंच ताबा पावतीचा साक्षीदार आहे या ठिकाणी त्या म्हाडाला दिलेला.
आणि 40 आर जे शासनाकडनं जागा आपल्याला दिली गेली, त्याचेही डॉक्युमेंट्स बहुतेक त्याच्याच कब्जामध्ये असतील. मग त्याला नेमकं काय झालं आहे इथं येऊन बोलायला, आम्हाला सांगायला की तुमचं चुकीचं आहे म्हणून? फक्त तो म्हणतो की ही कलेक्टरच्या ताब्यात गेलं आहे, कलेक्टरच्या ताब्यात गेलं आहे, माझा काही एक संबंध नाही, आमचा काही एक संबंध नाही. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की माझ्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर या ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याकडनंच आणि हे अधिकारीच माझ्यावर कारणीभूत असतील. आणि तो त्याच्या बॉडीशी बोलतोय न बोलतोय मला माहिती नाही, कारण जेव्हा एखाद्या गावचा सरपंच असतो त्याला नुसतं कळलं तरी आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये एखादा माणूस उपोषणाला बसतो तर त्यानेसुद्धा प्रयत्न करणं गरजेचं असतं, परंतु तेही कुठं दिसून आलेलं नाही. कारण या सर्व लोकांनी ठरवलं आहे की सत्य काहीच बाहेर येऊ द्यायचं नाही आणि सत्य आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, आमच्या जीवाचं काही बरं होत पाहिजे. कारण सत्याचा आग्रह कधीही सोडायचा नसतो आणि म्हणून या ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, झाली पाहिजे. आणि आमच्या स्मशानभूमीवर ज्या ठिकाणी मडे पुरलेले होते त्या ठिकाणावर अतिक्रमण करणाऱ्या म्हाडाच्या सर्व अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. कारण वेळोवेळी सांगून सुद्धा ज्यावेळेस एकही झाड या ठिकाणी लावलेलं नव्हतं त्याच्या पूर्वीपासून आमची मागणी असताना देखील बळजबरीनं, जबरदस्तीनं या लोकांनी इथं हे कृत्य केलेलं आहे. त्याची सजा त्याही लोकांना मिळणं गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा या ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा त्याच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर BDOपर्यंत ही जर माहिती असेल तर त्यांनाही विनंती करतो की अशा या प्रकारच्या आपल्या अधिकाऱ्यांवरती वचक आणि त्यांचा शोकॉज नोटीस देणं गरजेचं आहे. आणि त्यानं मी या ठिकाणी उपोषणाला बसलेला असताना मला कलेक्टरची वाट दाखवणं हे बरोबर आहे का? कारण त्याच्या माध्यमातून त्यानं हे गेलं पाहिजे, त्यानं कलेक्टर साहेबांना बोललं पाहिजे की आमच्या गावातला माणूस आमचा ऐकत नाही, तर आपल्या लेवलवरती त्यांना पत्र पाठवा किंवा त्यांचं उपोषण थांबवा किंवा त्यांना सांगा की आमच्या मालकीचे आहे म्हणून. असं करणं गरजेचं होतं. या अधिकारा जो आहे तो अतिशय मगरावलेला आहे असं वाटतं. त्याच्यामध्ये मी पण आहे, घमेंडे आहे. त्याला माहिती नाही की या गावचे सर्व कागदपत्र त्याच्या ताब्यामध्ये आहेत, त्याच्या कस्टडीमध्ये आहेत. तो उडवडूचे उत्तर देत आहे आणि या घटनास्थळी तर तो गेल्या 2 दिवसापासून येत नाही आहे, तरी त्याचा निषेध करतो. आणि माझं काय बरं वाईट झालं, सत्यासाठी तर शेवटच्या क्षणापर्यंत मी लढणारच आहे, परंतु माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी या ग्रामपंचायतीचा अधिकारी जो आहे, त्याचं नाव काहीतरी आहे जगदाळे, तर तो वैयक्तिक त्याची जबाबदारी झटकत असल्यामुळं माझ्या जीवाचं जे काय झालं किंवा होईल त्याला सर्वस्वी जबाबदार तो जगदाळे राहील, याची नोंद त्याने सुद्धा घ्यावं. आणि माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत या समाजातील ज्या मुडद्यांवरती अन्याय झालेला आहे तो तात्काळ मी काल कुलूप तर लावलेलंच आहे. आम्हाला कुणीही कुठलाही अधिकारी इथे येऊन भेटलेला नाही आहे, तर शेवटच्या क्षणापर्यंत हा लढा चालू राहील आणि त्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर, त्या ग्रामसेवकावर जे काय नवीन नवीन नावं झाले असतील त्याच्यावर तात्काळ कारवाई करणं आणि माझी जीवाची जबाबदारी त्याच्यावर टाकणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. जय हिंद.